श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर 25 जुलैपासून श्रावण महिना चालू झालेला आहे आणि आज आहे श्रावण महिन्यातील दुसरा श्रावणी सोमवार. श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे आणि या श्रावण महिन्यातील जो सोमवार आहे तर हा सुद्धा भगवान शिवशंकरांना समर्पित असतो. आणि म्हणूनच श्रावण महिन्यातील श्रावणी सोमवारी बरेच भक्तजन जे आहेत तर ते व्रत करतात आणि पूजा उपासना भगवान शिवशंकरांची करत असतात, जेणेकरून भगवान शिवशंकर आपल्यावरती प्रसन्न होतील आणि आपल्याला त्यांची कृपादृष्टी ही राहील. त्यामुळे सर्वजण ह्या श्रावण महिन्यातील सोमवारी प्रत्येकजण शंकर भगवानांचं व्रत हे करत असतात. त्याचबरोबर पहा, या श्रावणी सोमवारामध्ये अनेक विविध ठिकाणी जिथे भगवान शिवशंकरांचे पिंड आहे अशा ठिकाणी विविध ठिकाणी भक्त जे आहेत तर ते दर्शनासाठी जात असतात आणि बऱ्याच शिवमंदिरामध्ये भरपूर अशी गर्दी देखील होत असते. तर या श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार आज असणार आहे आणि आज आपल्याला भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी, आपल्या जीवनातील दुःख दारिद्र्य संपून जाण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या नशिबाची दारं उघडण्यासाठी, एका रात्रीत नशीब चमकवण्यासाठी आपल्याला पहा हा जो उपाय आहे ना तर तो करायचा आहे. तर आपल्याला आज संध्याकाळी दिव्याखाली अशी ही एक वस्तू ठेवायची आहे. ही एक वस्तू जर आपण आज संध्याकाळी दिव्याखाली जर ठेवली तर आपल्या नशिबाचा भाग्योदय होईल, म्हणजेच रात्रीतून आपलं नशीब हे बदलून जाईल, दारिद्र्य संपून जाईल, गरिबी संपून जाईल आणि आपली घराची, मुलांची, पतीची प्रगती व्हायला सुरुवात होईल. इतका हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला अजिबात विसरू नका किंवा श्री ओम नमः शिवाय लिहिलं तरीसुद्धा चालेल. तर पहा, श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्यातील आज दुसरा सोमवार आहे आणि या दिवशी शिवपिंडीवरती जी मूठ वाहिली जाते, शिवा मूठ जी वाहिली जाते तर ती आज असणार आहे तीळ. पांढरे तीळ जे आहेत तर ते आपल्याला शिवपिंडीवरती आज शिवामूठ म्हणून अर्पण करायचे आहेत. आणि भगवान शिवशंकरांची जी पूजा आहे तर ती प्रदोष काळामध्ये जास्त प्रमाणात करण्यात येते, कारण हा जो काळ आहे तर याच काळामध्ये जे भगवान शिवशंकर आहेत तर ते आपल्या नंदीवरती बसून माता पार्वतीसोबत पूर्ण सृष्टीचं भ्रमण करत असतात आणि या काळामध्ये त्यांची पूजा उपासना करणाऱ्यांना ते धनधान्य समृद्धी प्रदान करत असतात.
आता बघा, तुम्हाला काही प्रभावी उपाय देखील करायचे आहेत. तर तुम्हाला आज पूर्ण दिवसभरामध्ये जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही 21 तिळाचा अतिशय प्रभावी उपाय देखील करायचा आहे. आता 21 तीळ तुम्हाला हातामध्ये घ्यायचे आहेत आणि जो कमलात्मक मंत्र आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. आता कमलात्मक मंत्र असा आहे, ओम श्रीम ओम श्रीम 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 कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमो नमः. हा जो कमलात्मक मंत्र आहे, जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्हाला हा मंत्र यूट्यूबवर मिळून जाईल किंवा मग स्वामी समर्थांच्या जे नित्यसेवा पुस्तक आहे त्यामध्ये देखील हा मंत्र मिळून जाईल. तर हा मंत्र 21 वेळा तुम्हाला पठण करायचा आहे आणि असा हा मंत्र म्हणून हे जे 21 तीळ आहेत तर ते तुम्हाला शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहेत. अर्पण केल्यानंतर दोन्ही हात जोडायचे आहेत. आपल्या घरातील समस्या दूर होण्यासाठी, दारिद्र्य दूर होण्यासाठी, अडचणी दूर होण्यासाठी भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे. तर पहा, तुम्हाला शिवामूठ जी आहे तर ती भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जर वाहणं शक्य नसेल तर घरी तुम्ही तुमच्या शिवपिंडीवरती वाहू शकता. त्याचबरोबर हा 21 तांदळांचा जो 21 तिळाचा जो उपाय आहे तो सुद्धा तुम्ही घरच्या घरी करू शकता. त्याचबरोबर अजून एक उपाय तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला माहीत आहे का, तर जव जे असतं तर ते जव तुम्हाला घ्यायचं आहे, एक मूठभर जव घ्यायचं आहे आणि तुमच्या घराजवळ असणाऱ्या नारायणाच्या मंदिरात जायचं आहे, म्हणजेच भगवान विष्णूंच्या मंदिरात जायचं आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आणि पहा, श्रावण महिन्यामध्ये कधीही तुम्हाला हा उपाय करणं शक्य झालं तर नक्की करा, कारण श्रावण महिना संपण्या अगोदर हा उपाय नक्की करा. हा उपाय करण्यासाठी जे जव तुम्ही घेऊन गेलेला आहात तर ते भगवान विष्णूंच्या पायाशी तुम्हाला अर्पण करायचे आहे, चरणाशी अर्पण करायचे आहेत. असं हा उपाय करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. हा उपाय केल्याने सुद्धा खूप जास्त फळ जे आहे तर ते अधिक प्रमाणामध्ये तुम्हाला मिळेल. हा उपाय देखील तुम्ही केला की तुमच्या घरातील जे सर्व संकट अडचणी आहेत ते सुद्धा दूर होतील आणि तुमच्या ज्या इच्छा आहेत त्यासुद्धा पूर्ण होण्यासाठी मदत होईल. आणि आज संध्याकाळी पहा, तुम्हाला ही जी एक वस्तू आहे तर ती दिव्याखाली ठेवायची आहे. तर आज संध्याकाळी कधी तर 6 वाजल्यापासून ते तुम्ही 9 वाजेपर्यंत. तर पहा, आपल्याला हा उपाय का करायचा आहे, कारण आपण खूप कष्ट मेहनत करतो परंतु आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही. म्हणावा असा पैसा आपल्या घरामध्ये येत नाही. पैसा आला की कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जातो. लक्ष्मी इतकी चंचल आहे की ती आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही आणि अशा वेळेस आपल्याला खूप आर्थिक समस्या जाणवतात. आपल्याला दुसऱ्याकडून पैसे उसने घ्यावे लागतात, इतकी आपली परिस्थिती डाऊन होते. आपल्या घरामध्ये दारिद्र्य, संकट, अडचणी यासारख्या गोष्टी येऊ लागतात आणि त्यामुळेच आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होणे कुठेतरी थांबले जाते. आणि हीच प्रगती होण्यासाठी, त्याचबरोबर तुमच्या जीवनातील ज्या पैशांच्या अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी, प्रगतीचे मार्ग खुले होण्यासाठी तुम्हाला असा हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करून त्याखाली ही जी एक वस्तू सांगणार आहे तर ती तुम्हाला ठेवायची आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे तर ते आत्ता आपण पाहूया.
तर पहा, तुम्हाला एक दिवा यासाठी लागणार आहे. दिवा घेताना तुम्ही अगदी स्वच्छ आणि चांगला दिवा घ्यायचा आहे. तुटला फुटलेला किंवा खराब झालेला, चेमटलेला असा दिवा घ्यायचा नाही. तुम्हाला दिवा हा स्वच्छ आणि चांगला घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्ही पितळाचा, तांबेचा किंवा मग स्टीलचा किंवा मातीची पंती घेतली तरी चालेल. तर एक प्लेट तुम्हाला घ्यायची आहे. ती जी प्लेट आहे तर त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढून घेतल्यानंतर यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की त्या प्लेटमध्ये तुम्हाला पांढरे तीळ जे आहेत तर ते ठेवायचे आहे. एक मूठभर पांढरे तीळ तुम्हाला प्लेटमध्ये ठेवायचे आहेत आणि तुम्ही पांढरे तीळ वापरू शकता, काळे तीळ वापरू शकता, काहीच हरकत नाही, कोणतेही तीळ घेतले तरी. त्यानंतर तुम्हाला त्या दिव्यामध्ये लाल कलाव्याची वात घालायची आहे. जो कलाव्याचा धागा आपण हातामध्ये बांधतो लाल पिवळा, त्या धाग्याची तुम्हाला वात घालायची आहे. या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप तुम्हाला घालायचं आहे. आता तुमच्याकडे तूप नसेल तर मग तेल टाकलं तरी काही हरकत नाही, परंतु तूप टाकण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. यानंतर त्या दिव्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद देखील तुम्हाला टाकायची आहे. हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर त्या दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि हा दिवा तुम्हाला देवघरासमोर लावायचा आहे. या अगोदर तुमच्या देवघरातील दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप अगरबत्ती देखील तुम्हाला अगोदर लावून घ्यायची आहे आणि त्यानंतरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. यानंतर तुम्हाला तुळशीपाशी सुद्धा एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. यानंतर आसनावर बसून तुम्हाला शिवस्तुतीचं एकदा पठण करायचं आहे. जर शिवस्तुती तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गुगलवर सर्च करून शिवस्तुती जी आहे तर ती पठण करू शकता. अगदी 10 मिनिटाची सेवा आहे, पण ही सेवा जी आहे तर अतिशय महत्त्वाची आहे. आता यानंतर दिवा शांत झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, दिव्यातील ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला निर्माल्यात टाकून द्यायच्या आहेत. दिव्याखालचे जे तीळ आहेत तर त्याचं काय करायचं, तर तुमच्या घरामध्ये जे तीळ असतात तर त्या तिळांमध्ये या तिळांमधले थोडेसे तीळ मिक्स करायचे आहेत. थोडे तीळ तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. थोडेफार जे शिल्लक राहिलेले तीळ असतील तर ते तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली नेऊन टाकायचे आहेत. आणि हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला आज संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. आता तीळ हे तुम्ही सकाळी तुम्हाला संध्याकाळी नाही जमलं कुठे नेऊन टाकायला किंवा मग पिंपळाच्या झाडाखाली टाकायला तर तुम्ही ते सकाळी नेऊन टाकले तरीसुद्धा चालतील. तर अशा पद्धतीने हा प्रभावी उपाय तुम्हाला आज संध्याकाळी आवर्जून करायचा आहे, प्रत्येकाने करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.